नमस्कार, मी अंतरा, स्वाद अंतराचामध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत लहान मुलांच्या भुकेसाठी एक अशी पौष्टिक रेसिपी, ती म्हणजे गूळ शेंगदाण्याचे लाडू. लहान मुलांसोबत सर्व वयोगटातील माणसं हे लाडू खाऊ शकतात. अत्यंत पौष्टिक आहेत हे लाडू. ज्यांना मधुमेह आहे ते सुद्धा हे लाडू खाऊ शकतात. हे लाडू अत्यंत सोपे आहेत, अगदी पंधरा ते वीस मिनिटात हे आपले गूळ शेंगदाण्याचे लाडू बनतात. तर या लाडवाचीच रेसिपी बघण्यासाठी आपला व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा, व्हिडिओ कुठे स्किप करू नका आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला आपण रेसिपी बघूया. आज आपण शरीराला अत्यंत पौष्टिक असे लाडू बघणार आहोत, ते म्हणजे गूळ शेंगदाण्याचे लाडू. अत्यंत सोपे आहेत, अगदी झटपट होतात. लहान मुलांना भूक लागते आणि काहीतरी आपल्याला पौष्टिक द्यायचं असतं, तर हा लाडू तुम्ही मुलांना नक्कीच देऊ शकता. हा तुम्ही मुलांना टिफिनमध्ये एक लाडू देऊ शकता. फक्त हे लाडू जास्त खायला मुलांना देऊ नका, कारण एकच लाडू शक्यतो खावा, कारण गूळ हा उष्ण आहे. काही वयोगटातील लोक हे लाडू खाऊ शकतात, वयस्कर व्यक्तीसुद्धा हे लाडू खाऊ शकतात, कारण गूळ हा डायबिटीससाठी सुद्धा चांगला आहे. त्यामुळे ज्यांना डायबिटीस आहे ते सुद्धा हे लाडू खाऊ शकतात. फक्त खाताना शक्यतो एकच लाडू खावा आणि त्यावरती मस्त गरम दूध प्यावं, पोटही भरेल. तर अगदी सोपे लाडू आहेत, फार कष्ट नाही आहेत या लाडू बनवायला, अगदी झटपट होतात. तर त्यासाठी इथे मी दोनशे पन्नास ग्रॅम हे शेंगदाणे घेतलेले आहेत आणि दोनशे पन्नास ग्रॅम हा किसलेला गूळ घेतला आहे. इथे मी शेंगदाणे हे कच्चे घेतलेत. आता आपण हे शेंगदाणे भाजून घेणार आहोत. इथे मी गूळ हा समप्रमाणात घेतलाय. जर तुम्हाला थोडं गूळ कमी हवा असेल तर तुम्ही गुळाचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी करू शकता, पण मला इथे थोडे गोड लाडू हवेत म्हणून मी इथे समप्रमाणात गूळ हा घेतलेला आहे. तर आता आपण शेंगदाणे भाजायला सुरुवात करूया. आपला पॅन चांगला तापलेला आहे. यामध्ये आपण दोनशे पन्नास ग्रॅम हे शेंगदाणे घालणार आहोत. शेंगदाणे घेताना अगदी बघून घ्यायचे, जर एखादा खवट शेंगदाणा असेल तर तो काढून टाकायचा, कारण काय होतं, जर खवट शेंगदाणा असेल तर आपले लाडू हे खवट होतील आणि टिकणार सुद्धा नाहीत आणि चवही लाडवाची बदलेल. त्यामुळे शेंगदाणा घेताना अगदी त्याची चव घेऊन बघायचे आणि मगच शेंगदाणे आपल्याला घ्यायचे. तर आता आपण हे शेंगदाणे छान असे भाजून घेऊया. तर आता आपण इथे शेंगदाणे मध्यम आचेवरती खरपूस असे छान भाजून घेणार आहोत. ड्रायफ्रूटच्या जागी इथे शेंगदाणा वापरला जायचा आणि हे लाडू बनवले जायचे. मधल्या भुकेला हे लाडू पूर्वी खूप बनवले जायचे. हे लाडू अत्यंत पौष्टिक आहेत, याने आपलं हिमोग्लोबिन सुद्धा वाढण्यास मदत होते आणि रक्तातील साखरेची पातळी सुद्धा नियंत्रण राखण्यास मदत होते. शिवाय यामध्ये कॅल्शियम आहे, लोहाचं प्रमाण भरपूर आहे. खरंच हे लाडू खूप पौष्टिक आहेत. फक्त खाताना शक्यतो रोज एकच खावा, अगदी भरपूर खाऊ नका, नाहीतर उष्ण पडू शकतो हा लाडू.
आणि पित्त होऊ शकतं. त्यामुळे एकच लाडू रोज खायचा आणि मस्त गरम असं दूध प्यायचं, म्हणजे तुमचा पोटभरीचा नाश्ता सुद्धा होऊ शकतो. आता आपण छान असे मध्यम आचेवर खरपूस भाजून घेणार आहोत. शेंगदाण्यांचा आता घमघमाट सुटायला लागलेला आहे. हे लाडू तुम्ही उपवासाला सुद्धा खाऊ शकता. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही ते ड्रायफ्रूटचा सुद्धा वापर करू शकता, पण मी ते करणार नाहीये. मी फक्त इथे शेंगदाणा आणि गुळाचेच लाडू बनवते. पण जर तुम्हाला ड्रायफ्रूट्स हवे असतील तर तुम्ही ड्रायफ्रूट्सची पावडर सुद्धा घालू शकता किंवा अख्खे ड्रायफ्रूट्स सुद्धा या लाडवामध्ये घालू शकता. आपण इथे कुठेही तूप वापरणार नाही आहोत लाडू बांधायला. तुपाचा वापर न करता आपण इथे मस्त असे लाडू बांधणार आहोत, म्हणजेच वळणार आहोत. हळूहळू शेंगदाण्याचा रंग सुद्धा आता बदलायला सुरुवात झाली. हे बघा, हलका हलका रंग असा बदललेला आहे. असे चटचट उडायला लागलेत शेंगदाणे, म्हणजे आपले शेंगदाणे आता भाजायला व्यवस्थित सुरुवात झाली. शेंगदाणे भाजल्याचा मस्त मस्त सुगंध येतोय. बघा, आपली इथे शेंगदाण्याची हळूहळू सालं ही सुटायला लागली. हे बघताय तुम्ही, म्हणजे आपले शेंगदाणे चांगले भाजले गेले. यापेक्षा जर जास्त भाजले गेले तर शेंगदाणे आपले जळू शकतात, त्यामुळे आपले शेंगदाणे हे चांगले भाजले गेलेले आहेत. तर आता मी इथे गॅस हा बंद करते. आता आपल्याला हे शेंगदाणे चांगले थंड करायचे आहेत आणि मग याचे लाडू बनवायला घ्यायचे आहेत. आता आपण हे शेंगदाणे पूर्णपणे थंड करूया. तर आपले इथे शेंगदाणे पूर्णपणे थंड झालेत. हे बघा, छान असे भाजले गेलेत. तर आता आपण हे मिक्सरमधनं काढून घ्यायचे आहेत. मी इथे सालं काढत नाहीये कारण सालामध्ये सुद्धा कॅल्शियमचं प्रमाण भरपूर असतं. पण जर तुम्हाला शेंगदाण्याची सालं नको असतील तर तुम्ही काढून घेतलीत तरी चालेल. तर आता मी इथे मिक्सरचं भांडं घेतलंय. यामध्ये आता मी हे शेंगदाणे इथे घालणार आहे. यामध्ये आता आपल्याला घालायचं आहे दोनशे पन्नास ग्रॅम गूळ. आता आपण हे मिक्सरवरती चांगलं फिरवून घ्यायचंय, म्हणजे छान असं मऊसूत आपलं सारण तयार होईल. तर आता आपण इथे मिक्सरवरती फिरवून घेऊया, म्हणजे काय होतं, शेंगदाणा हा तेल सोडतो आणि सारण छान हे मऊ होतं. एकदम फास्ट पण करू नका, एकदम फास्ट जर तुम्ही फिरवलं तर खूप तेलकट होतील आपले लाडू. त्यामुळे थोडं स्लो बंद स्लो बंद करत हलक्या हाताने आपल्याला हे मिश्रण मिक्सरवरती वाटायचं आहे. तर आता आपण हे वाटून घेऊया. हे बघा, आपलं हे मिक्सरवरनं वाटून झालेलं आहे. मी तुम्हाला जवळून दाखवते. हे बघा, किती मऊ असं छान असं वाटलं गेलंय. म्हणजे आपले शेंगदाणे आणि गूळ हे परफेक्ट वाटून झालेले आहेत. आता आपण हे एका परातीत काढून घेऊया. तर इथे मी एक परात घेतले, यामध्ये हे जे मिश्रण आहे हे पूर्ण काढून घेणार आहे.
यामध्ये आपल्याला चव वाढवण्यासाठी घालायचं आहे वेलची पावडर. ही पूर्णपणे ऑप्शनल आहे, नको असेल तर नाही घातलं तरीही हे लाडू खूप सुंदर लागतात. पण मी जस्ट चव अजून वाढवण्यासाठी मी इथे वेलची पावडर घातलेली आहे. अंदाजाने आपल्याला वेलची पावडर घालायची आपल्या आवडीनुसार. आता आपण हे मिक्स करून घेऊया. आपलं मिक्स करून इथे झालेलं आहे. आता आपण लाडू वळायला सुरुवात करूया. हे बघा किती छान वळले जात आहेत. आपण इथे कुठेही तूप वापरलेलं नाहीये. तूप न वापरता सुद्धा आपण हे लाडू छान प्रकारे वळू शकतो. तुम्हाला कसे लहान मोठे हवेत त्यानुसार तुम्ही हे लाडू वळू शकता, म्हणजेच लाडू बांधू शकता. आपल्या इथे मस्त असा लाडू तयार झालाय. हे बघा किती छान लाडू तयार झालाय, बघताय तुम्ही. आपण इथे कुठेही तूप वापरलेलं नाहीये. तुपाचा वापर न करता हे अत्यंत पौष्टिक असे आपण इथे लाडू तयार केलेले आहेत. आता आपण हा लाडू डिशमध्ये काढून घेऊया. हे बघा किती मस्त झालाय लाडू. तर आता आपण असा दुसरा लाडू बनवूया. खरंच पौष्टिक आहेत हे लाडू. तुम्ही मुलांना तर नक्कीच द्या किंवा जे वयस्कर आहेत त्यांनाही द्या. स्त्रियासुद्धा सगळेजण हे खाऊ शकतात लाडू, कुठलीही जनरेशन हे लाडू खाऊ शकते. ज्यांना डायबिटीस आहे ते सुद्धा हे लाडू छान प्रकारे खाऊ शकतात. आपल्या इथे दुसरा लाडू सुद्धा मस्त तयार झालाय, बघताय तुम्ही. तर आता मी हा सुद्धा डिशमध्ये काढून ठेवते. आपले इथे दोन लाडू झालेले आहेत. आता मी असेच बाकीचे लाडू तयार करून घेते. इथे मस्त असे शेंगदाण्याचे लाडू तयार झालेले आहेत. मी तुम्हाला जवळून दाखवते. हे बघा, ह्याचं टेक्स्चर बघा किती मस्त आलंय. हे बघा किती छान झालेत लाडू आपले, मस्त बांधले गेलेत लाडू छान, अजिबात कुठे कोरडे लाडू राहिलेले नाहीयेत. जर तुम्हाला असं वाटलं की लाडू बांधता येत नाहीयेत, थोडं सारण कोरडं आहे, तर मिक्सरवरनं एकदा परत फिरवून घेतलं तर ते सारण परत मऊ होईल आणि मग लाडू छान असे बांधता येतील. मी तुम्हाला एक लाडू तोडून दाखवते. हे बघा किती मस्त झालेत लाडू आपले. आतून सुद्धा टेक्स्चर एकदम परफेक्ट आलंय. खरंच छान लागतात हे लाडू, अगदी सोपे आहेत. पंधरा वीस मिनिटात पटकन लाडू हे लाडू बनले जातात. तर हे तुम्ही मुलांना, घरच्या मंडळींना नक्की करून द्या. अत्यंत पौष्टिक आहेत हे लाडू. तर आपल्या इथे गूळ शेंगदाण्याचे लाडू हे तयार झालेले आहेत. हे लाडू साधारणतः तीन महिने आरामात टिकतात. पण मी सजेस्ट करेन की एवढे लाडू ठेवू नका, कारण शेंगदाणा कितीही म्हटलं तरी थोडा हलकासा खवट हा होतोच. त्यामुळे हे झटपट होणारे लाडू आहेत, त्यामुळे जसे हवे असतील तसे हे लाडू तुम्ही पटकन बनवू शकता. तर आपल्या इथे गूळ शेंगदाण्याचे पौष्टिक लाडू हे तयार झालेले आहेत. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. त्यासाठी आपला व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला नवीन व्हिडिओज हे बघायला मिळतील. चला मग भेटू आपण आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये एका नवीन रेसिपीसह. तर विश तुमची, डिश आमची. नमस्कार.